कायद्याने खेटायचं तुम्ही आम्हाला ठरवलंय तुम्ही करायला आमच्यावरती गुन्हे म्हणून मराठ्यांनी ठरवलं आता कायद्याने खेटायचं सरळ माझं तुम्हाला एक मज नाही आव्हान आहे राजकारण माझा मार्ग नाही मला राजकारणाकडे ओढू नका एक अगोदर पूर्ण ऐका माईक तुमच्याकडे सुद्धा येणार आहे मला माझ्या गोरगरीब मराठ्यांचे करायचे राजकारण माझा मार्ग नाही मला त्याच्यातलं कळत नाही माझा जन आंदोलनावर विश्वास आहे मी राजकारणात असो अथवा नसो मराठा समाजाच्या पाठीपासून मी सात महिने झाले किंचय हटलेलो नाही आणि पुढच्या आयुष्यात सुद्धा हटणार नाही कारण राजकारणातलं मला कळत नाही त्यामुळे राजकीय मार्ग माझा नाही मराठा समाज आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवून द्यायचं मग कोणताही लढा लढायची वेळ आली तरी हरकत नाही परंतु आता तुम्ही ठरवलंय प्रत्येक जिल्ह्यातून फॉर्म भरायचे आता त्याचे परिणाम एक दहा मिनिट शांत चित्ता नाही का माईक तुमच्याकडे सुद्धा येणार आहे सगळ्यांनी ठरवलंय मी नाही मला माहित नाही मराठा समाजाने निर्णय घेतलेला आहे मराठा समाज माझा मालक हे मी मराठा समाजाचा मालक नाहीये मुलगा म्हणून काम करतो आणि आयुष्य भारी म्हणणारे ना न करणारे पण विषय येत आता दोन जर इतके फॉर्म भरले आपणच अडचण देण्याची शक्यता आहे येणार नाही हो मी माझ्या शब्दावर ठाम राहणार आहे पण काय निर्णय घ्यायचा तुम्हाला यात बैठकीत घ्यायचा याच्यात दोन मार्ग राजकारण आपल्याला नको करायचं असं माझं म्हणणं आहे मग तुमच्या पुढे दोन पर्याय आहेत मी राजकारणाकडे येणार नाही मला त्याच्यात सुद्धा नका तुमच्या लेकराला आरक्षण कसं जायचं ते मी बघतो माझ्यावर मुलगा म्हणून विश्वास ठेवा मी कुणाला फुटतन फिटदन मॅनेजर फिरेज होत नसतो निर्णय जर घ्यायचा असला तर दोन प्रकारचा घ्यावा असं मी फक्त तुम्हाला सुचवतोय आपल्याला या लोकसभा हा खूप समुद्रासारखा विषय हा लहान विषय नाही गांभीर्यानं ना विचार करा हुशारीनं विचार करा भावणूक होऊन पाव उचलून उचलून समाजाचे हार होता कामा तुम्हाला जो निर्णय घ्यायचा तो घ्या मी काही मानणार नाही फक्त तुम्हाला चार शब्द सांगण्याचा माझ्या ज्ञानाप्रमाणे मी प्रयत्न करतो मराठा समाजाला मी सात महिन्यात हालू दिलेला नाही खांद्यावरती जी जबाबदारी पेलली ती, पेल ती तुमच्या कुटुंबातला लेकरू म्हणूनच पेलली पार पाडली समाजाचे हार होऊ दिलेले नाही या भावनिक होण्याच्या नादात लोकसभेचा विषय हा समुद्रासारखा भराटे विषय हा जिल्हा खूप मोठा आहे प्रत्येक वेळ किती कमी आहे किती जास्त आहे ते तुम्ही ठरवा आणि आपला विषय लोकसभेत नाहीये आपला विषय राज्यसभेत राज्य, रा, राज्य सरकारमध्ये आपली राज्याच्या धर्तीवरती आपला विषय मराठा आणि कुंडी एक हे देण्याचं काम सरकारच्या हातात राज्याच्या आणि आपल्याला मराठा कुंडी एक कोल देत नाही तर राज्य सरकार मग जर इथं आपल्याला देणारेच देणार नसतील तर तुम्ही देणारे बोलू शकता